News one Maharashtra.
महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचा पुणे जिल्ह्याचा पदनियुक्तीचा कार्यक्रम भव्य स्वरूपामध्ये नुकताच संपन्न झालेला आहे. श्री क्षेत्र ओझर येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये आणि गर्दीमध्ये संपन्न झालेला आहे. यामध्ये बारामती तालुक्याच्या परीट धोबी सेवा मंडळाच्या अध्यक्षपदी युवक नेतृत्व असलेले रणजित गहीण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे प्रदेशाध्यक्ष खंडेराव कडलक यांची यावेळी आवर्जून उपस्थिती होती. रणजित सुरेश गहीण, मुक्काम पोस्ट सस्तेवाडी, दहा फाटा होळ यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांची बारामती तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. सोमेश्वर नगर येथे करंजे पुलवळ त्यांचा लॉन्ड्रीचा व्यवसाय मागच्या अकरा वर्षापासून सुरू आहे. समाज बांधवांसाठी देखील ते आपला अधिकाधिक वेळ देऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी व त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक ती कामे ते नेहमीच करत असतात. म्हणूनच त्यांची बारामती तालुक्याच्या अध्यक्षपदी ही निवड झालेली आहे. यावेळी शरद नाना पवार, विकास अभंग, प्रशांत पवार, सुभाष दळवी, निलेश गायकवाड पत्रकार, संतोष भालेकर, गणेश पवार, सचिन ननावरे, कल्पनाताई गायकवाड, सुवर्णाताई सावर्डे, संगीताताई ननावरे, मनीषाताई राऊत, कविताताई ननावरे यांची विशेष उपस्थिती होती. मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. रणजित गहीण यांची निवड होताच प्रगतीदार शेतकरी किरण जगताप पाटील तसेच अरुण शेठ लोणकर, अमोल फरांदे, जगदीश लोणकर, महेश बैरागी सर, केतुभैया शिंगटे, किरण पवार इत्यादींनी त्यांचे जंगी स्वागत करून त्यांना भरभरून अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news one Maharashtra.
News one Maharashtra.